नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आज आपण या व्हिडिओमध्ये जे भगवद्गीतेतील सगळ्यात प्रसिद्ध वाक्य आहे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, या वाक्याचा भगवंताच्या दृष्टिकोनातून नेमका काय अर्थ होतो आणि भगवंताला नेमका आपल्याला काय सांगायचं याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. याची माहिती आपण कर्मांचा सिद्धांत या बुकमधून घेत आहोत. या बुकमध्ये कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या वाक्याचा भगवंताच्या दृष्टिकोनातून नेमका काय अर्थ होतो ना, हे खूप सोप्या पद्धतीनं समजून सांगितलेलं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. आजपर्यंत आपल्याला या वाक्याचा अर्थ असा सांगितलेला आहे की तू कर्म तर कर, पण फळाची कोणतीच अपेक्षा ठेवू नको. तू कर्म करण्याचे कर्तव्य तर कर, पण अमुकच फळ मिळाले पाहिजे असा हट्टहास करण्याचा तुझा अधिकार नाही. या महावाक्याचा अर्थ समजण्यास आपला थोडा गैरसमज होण्याचा संभव आणि आपला गैरसमज झालेला देखील आहे. भगवंत आपल्याला असं सांगत नाही की तू कर्म तर कर, पण फळाची कोणतीच अपेक्षा आशा तू ठेवू नको. समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी जॉबला आहात, तिथं तुम्ही महिनाभर खूप कष्ट केलेला आहात, ओव्हरटाईम केलेला आहात आणि ज्यावेळी पगार देण्याचा वेळ आल्यानंतर ना तुमचे बॉस तुम्हाला येऊन म्हणतात की मला माहिती आहे की तुला पंचेचाळीस हजार रुपये पगार आहे, पण भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे हे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, तू कर्म तर कर पण फळाची कोणतीच अपेक्षा ठेवू नको. या वाक्यानुसार मी तुला जे काही पंधरा हजार वीस हजार रुपये देईन तेवढे घे आणि तू घरी जा. ते तुम्ही त्या माणसाला काय म्हणाल की बाबा भगवद्गीतेचं ज्ञान तुझं तुझ्याकडे ठेव, माझे जेवढे ठरलेले पैसे आहेत ना पंचेचाळीस हजार रुपये, तेवढी सॅलरी माझी मला दे, मी जातो. म्हणजेच काय, खरंच त्या वाक्याचा असा अर्थ होतो का की तू कर्म तर कर पण त्याचे फळाची कोणतीच अपेक्षा तू ठेवू नको? इथं भगवंत आपल्याला काय सांगतो की कर्म करणे वा न करणे हा तुमचा अधिकार आहे, पण एकदा का जर तुम्ही कर्म केलात तर त्याचे फळ तुम्हाला भोगलेच पाहिजे. कर्म करणे न करणे, कसे करणे कसे न करणे, शुद्ध बुद्धीचा उपयोग करून करणे किंवा अशुद्ध बुद्धीचा उपयोग करून करणे, या सगळ्याचे स्वातंत्र्य, या सगळ्याचा अधिकार तुम्हाला देवाने दिलेला आहे. पण एकदा का जर तुम्ही ते कर्म केलात तर त्याचे फळ तुम्हाला भोगलेच पाहिजे. मग ते चांगले असू दे किंवा वाईट असू दे, त्याचे फळ भोगणे तुम्हाला अनिवार्य आहे. आता इथं भगवंतानं आपल्याला एक स्वातंत्र्य दिलेलं आहे कर्म करायचा, म्हणजे नेमकं भगवंताला आपल्याला काय द्यायचं आणि कर्म करताना आपण कोणती चूक करतो ना, हे थोडंसं सविस्तरपणे आपण समजून घेऊया. आपण कर्म करताना सगळ्यात मोठी चूक करतो ती म्हणजे एखादी कर्म करताना त्याचे आपल्याला अमुकच फळ मिळाले पाहिजे असा हेतू धरून आपण ते कर्म करतो आणि आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या धारणेप्रमाणे जर आपल्याला त्या कर्माचे फळ मिळाले तर ते कर्म सफळ झाले असे आपण म्हणतो. आणि एखाद्या कर्माचे जर फळ आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या धारणेप्रमाणे जर आपल्याला मिळाले नाही तर ते कर्म निष्फळ झाले असे आपण म्हणतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या की कोणतेच कर्म निष्फळ होत नाही. तुम्ही एकदा का कर्म केले की त्याचे कोणते ना कोणते फळ तुम्हाला मिळतेच मिळते, पण ते मिळणारे फळ तुमच्या इच्छेप्रमाणे तुमच्या धारणेप्रमाणेच मिळेल याची काय आपण गॅरंटी देऊ शकत नाही. आणि एखाद्या कर्माचे फळ जर तुमच्या इच्छेप्रमाणे, तुमच्या धारणेप्रमाणे जर मिळाले नाही तर एक गोष्ट समजून जा की तुमची कर्म करण्याच्या पद्धतीमध्ये काही ना काहीतरी फॉल्ट आहे. कारण भगवंत देव कधी देखील तुमच्या केलेल्या कर्माचे चुकीचे फळ तुम्हाला देत नाही. जे काही त्या कर्माचे योग्य ते फळच तुम्हाला कर्म देतो, देव देतो. कारण कर्म कायदा हा असा एकमेव कायदा जिथं अनुरेणू एवढी देखील त्रुटी नाही. कर्माच्या फळाचे ना टोटल दोन प्रकार आहेत. एक आहे जे जिथं एखाद्या कर्माचं फळ ना निश्चित आधीच ठरलेलं असतं. उदाहरणार्थ की तुम्ही एखाद्या ठिकाणी जॉबला जाताय आणि तुम्हाला महिन्या अखेरला कितपत सॅलरी येणार हे आधीच तुमचं ठरलेलं असतं. तुम्ही महिनाभर कितीही काम केलं तरी तुमच्या हातात तेवढी सॅलरी मिळत असते. आणि एक असतं जे जिथं निश्चित फळ मिळत नाही. उदाहरणार्थ शेतकरी, की त्याला एंडिंगला कितपत पीक येईल हे ठरलेलं नसतं. पण या दोन्ही कॅटेगरीमध्ये ना दोघांनाही देवानं कर्म करण्याचं पुरेपूर स्वातंत्र्य दिलेलं आहे. म्हणजेच काय की समजा तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये काम करताय आणि तुम्हाला जिथं वीस हजार रुपये पगार मिळतोय, हा तुमच्या ज्ञानानुसार तुमच्या कामानुसार खूप कमी पगार मिळतोय. पण देवानं तुम्हाला हे स्वातंत्र्य दिलेलं होतं की तुम्ही तुमचं ऑफिस स्वतः निवडू शकता. तुम्ही वेगवेगळ्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यूज देऊ शकता आणि जिथं तुम्हाला तुमच्या ज्ञानानुसार तुमच्या कामानुसार जिथं तुम्हाला योग्य जी सॅलरी मिळेल तिथं तुम्ही ते काम करू शकत होता. त्यामुळे इथं देवाची किंवा कर्म कायद्याचा काही चूक नाहीये की तुम्हाला वीस हजार रुपये सॅलरी मिळते. पण ही वीस हजार रुपये सॅलरी मिळताना जर तुम्ही रोज हा विचार करत करत जर तुम्ही काम करू लागलात की बाबा माझ्या ज्ञानानुसार मी करतेल्या कामानुसार जर मला ही सॅलरी खूप कमी मिळते, म्हणजेच का तुम्ही फळाची अपेक्षा ठेवून हे काम करत असाल, ते काम तितक्या चांगल्या पद्धतीनं होणार नाही जितक्या चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. त्यामुळे कर्म करण्याचे स्वातंत्र्य हे देवानं तुमच्याकडे पुरेपूर दिलेलं असतं. पण एकदा का जर तुम्ही ते कर्म केलात, एकदा जर का तुम्ही ते ऑफिस निवडलात तर तुम्हाला तेवढीच सॅलरी येणार. यामध्ये देवाचा आणि कर्म कायद्याचा काही एक चूक किंवा काही फॉल्ट नाहीये. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या ज्ञानानुसार तुमच्या कर्मानुसार जर तुम्हाला जास्त फळ मिळायला पाहिजे, जास्त सॅलरी मिळायला पाहिजे, जर तर तुम्ही ऑफिस चेंज करू शकता. आणि असेच ना हीच गोष्ट शेतकऱ्याच्या बाबतीत देखील आहे की शेतकऱ्याला देखील कोणतं पीक घ्यायचं, कितपत वेळात घ्यायचं, कोणतं बी रोवायचं, त्या शेतीला कितपत पाणी द्यायचं, कितपत द्यायचं नाही. जर त्याची शेती जर पावसाच्या आधारावर नुसती असेल तर कधी बी पेरायचं आणि काय करायचं हे संपूर्ण त्याच्यावरती डिपेंड आहे. म्हणजेच काय, देवानं आपल्याला हा दोन्ही बाजूला स्वतंत्र दिलेला आहे. जिथं कर्माचं आपल्याला फिक्स फळ मिळतं तिथं देखील आपल्याला देवानं स्वतंत्र दिले की तू निवडू शकतोस कुठे जायचं आहे. आणि जिथं निश्चित फळ मिळत नाही तिथं देखील देवानं आपल्याला थोडंफार का होईना स्वतंत्र दिलेलं असतं की तू काय करू शकतोस. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणेच ना असं होतं की एखादी कर्म करताना किंवा कर्म करण्यापूर्वी जर त्या कर्माचे ठराविकच फळाचा हेतू मनात धरून जर तुम्ही ते कर्म करायला गेलात ना तर ते कर्म जेवढ्या चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे ना तेवढ्या चांगल्या पद्धतीने ते होत नाही आणि मग तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे त्या कर्माचे फळ मिळत नाही. म्हणूनच भगवंताने आपल्याला गीतेत काय आज्ञा केलेली आहे की मा कर्म फल हेतर्भू, म्हणजेच केवळ कर्माच्या ठराविकच फळाचा हेतू धरून जर तुम्ही एखादी कर्म करायला गेलात तर त्या मिळणाऱ्या कर्माच्या फळापासून तुमचा लाभ कधीही होणार नाही, त्या फळापासून फक्त आणि फक्त तुमचे नुकसानच होईल. इथे भगवंताने आपल्याला काय सांगितले की एखाद्या कर्माचे फळ जर तुमच्या इच्छेप्रमाणे मिळाले नाही तर तुमचे नुकसान होईल. आणि पुढे जाऊन भगवंत असे सांगतात आपल्याला की जर एखाद्या कर्माचे फळ जर तुमच्या इच्छेप्रमाणे जरी मिळाले ना तरी देखील तुमचे नुकसान होईल. आता हे भगवंताने असं का म्हटले ना ते आपण जाणून घेऊयात. ह्या गोष्टीचं ना थोड्या पॉइंट्सद्वारा या पुस्तकामध्ये ना विश्लेषण दिलेलं आहे, आता ते आपण पाहूयात की समजा जर तुमच्या अपेक्षेपेक्षा तुमच्या कर्माचे फळ कमी मिळाले तर त्याचे तुमच्या मनावरती पुढील प्रमाणे परिणाम संभवतात. एक म्हणजे तुमच्या मनात एक प्रकारची ग्लानी उत्पन्न होईल, दुसरे म्हणजे तुमचे मन गढूळ होईल, तिसरे ईश्वराच्या न्यायबुद्धीबद्दल तुमच्या मनात शंका उत्पन्न होईल, चौथे मला कर्म नीट करणे जमत नाही असा न्यूनगंड तुमच्यात पैदा होईल, पाचवे ईश्वरी सत्तेपुढे माझे काहीही चालत नाही अशी तुमची भावना होऊ लागेल, सहावं आता यापुढे कर्म करण्यात काही अर्थ नाही अशी निराशा तुमच्या मनात उत्पन्न होईल, सातवे आणि या सर्वांमुळेच कर्म सोडून देण्याची तुमची वृत्ती बनू लागेल. आणि समजा जर तुम्ही एखादे कर्म केला असेल आणि तुमच्या इच्छेपेक्षा जर जास्त त्याचे फळ मिळाले ना तर त्याचे तुमच्या मनावरती पुढील प्रमाणे हे परिणाम होतील. एक म्हणजे आपल्या कर्तृत्व शक्तीबद्दल अहंकार उत्पन्न होईल, दुसरे म्हणजे मिळालेल्या फळामुळे अभिमान उत्पन्न होईल, तिसरे म्हणजे मी म्हणेन ते करीन असा तुमचा गर्व होईल, चौथे म्हणजे भविष्य काळात घडणाऱ्या कर्मांच्या वेळी आवश्यक ती सावधगिरी तुम्ही बाळगणार नाही. अशा तऱ्हेने ना दोन्ही बाजूनी जरी तुमच्या कर्माचे फळ तुमच्या इच्छेप्रमाणे मिळाले नाही किंवा तुमच्या इच्छेपेक्षा जर जास्त मिळाले तर दोन्ही बाजूनी फक्त आणि फक्त तुमचं नुकसानच होईल. म्हणून भगवंत आपल्याला काय सांगतात की तू कर्म कर, त्याचे एखादे जर निश्चित फळ असेल तर ते निश्चित फळ तुम्हाला नक्कीच मिळेल, पण ते कर्म करताना त्या फळाची अपेक्षा ठेवून ते कर्म करू नको, त्यामुळे तुझे ते कर्म चांगल्या पद्धतीने होणार नाही. आणि गोष्ट अशी आहे ना की कर्म कायदा हा एकमेव असा कायदा ना ज्यामध्ये अनुरेणू एवढी देखील त्रुटी नाही आहे. त्यामुळे भगवंत आपल्याला जे काही देतो ना, कर्म कायदा आपल्याला जे काही देतो ना ते जे योग्य आहे ना तेच देतो. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे एखाद्या कर्माचे फळ जर आपल्या इच्छेप्रमाणे मिळाले नाही तर हे समजून जा की ते कर्म करण्यामध्ये आपला काहीतरी फॉल्ट आहे, आपण काहीतरी ते कर्म करण्यामध्ये काहीतरी कमी पडलोय, त्यामुळेच आपल्याला आपल्या कर्माचे फळ आपल्या इच्छेप्रमाणे मिळालेले नाही. तर ही होती भगवद्गीतेतील जे सगळ्यात प्रसिद्ध वाक्य आहे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, या वाक्याचा भगवंताच्या दृष्टीतून नेमका काय अर्थ होतो. आणि इथवर जर आपण व्हिडिओ पाहत आला असाल तर अजून जर आपल्या चॅनलला तुम्ही SUBSCRIBE केलं नसाल तर PLEASE SUBSCRIBE करा, कारण तुमचं एक SUBSCRIBE आमची ही माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत करू शकते.